शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी करण हाडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmer YouTube चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आता जर आपण सोयाबीन हे पीक 50% फुलोरा अवस्थेत असेल तर त्या ठिकाणी कुठली अशी फवारणी आपल्याला घ्यायची आहे जेणेकरून ती फवारणी घेतल्यामुळे चांगल्या पद्धतीचा फुलोरा वाढेल, त्याचबरोबर आपली फुलगळ होणार नाही आणि अळीचं देखील चांगल्या पद्धतीने नियंत्रण होईल, सोबतच बुरशीचं देखील नियंत्रण चांगल्या पद्धतीनं होईल. तर यासाठीची ही फवारणी आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये सोयाबीन पीक जर तुमचं 50% फुलोरा अवस्थेत असेल तर त्या ठिकाणी कीटकनाशकाचा योग्य पद्धतीने आपल्याला वापर करायचा आहे. कारण फुलोरा अवस्थेत जर आपण गॅस पॉइझनचा वापर केला तर त्याच्यामध्ये काही आपण फवारणी केल्यानंतर जे काही गॅस निर्माण होते त्यामुळे आपला फुलोर देखील गळू शकतो. म्हणून मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी योग्य पद्धतीचंच आपल्याला कीटकनाशक त्या ठिकाणी वापरायचं आहे, परंतु गॅस पॉइझन नाही वापरायचं आहे. मग अशी कुठली कीटकनाशक बाजारामध्ये उपलब्ध आहे जेणेकरून अळीचं देखील नायनाट होईल. साधारणतः सोयाबीन पिकावरती आपल्याला उंट अळी, पाने खाणारी अळी, तंबाखू अळी अशा प्रकारच्या अळीचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी 50% फुलोरा अवस्था ज्यावेळी असते त्यावेळी जाणवतो. त्यामध्ये तुम्हाला अळीचं नियंत्रणासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की चांगल्या पद्धतीचं कीटकनाशक वापरलं गेलं पाहिजे, ज्यामुळे तुम्ही नोवानोरान प्लस इमामॅक्टिन घटक असणारा कुठल्याही चांगल्या कंपनीचं, ज्यामुळे तुम्ही अदामा कंपनीचं बॅराझाईट घेऊ शकता, तर त्याचं जे प्रमाण आहे ते 30 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे आणि चांगल्या पद्धतीनं सोयाबीन पिकावरती फवारणी करून घ्यायची आहे. किंवा तुम्हाला बॅराझाईट नाही मिळाला तर तुम्ही सेंट्रल बायोटेक कंपनीचं सुप्रीम नावाने येतं, ज्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झोएट 1.9% हा घटक आहे आणि हे देखील सोयाबीन पिकामध्ये अतिशय सुरक्षित असं कीटकनाशक आहे फुलोरा अवस्थेत मारण्यासाठी. किंवा मित्रांनो तुम्ही इमामॅक्टिन बेन्झोएट 5% घटक असणारं कुठल्याही चांगल्या कंपनीचं, ज्यामध्ये नागार्जुना कंपनीचं ट्रस्ट आहे किंवा धानुका कंपनीचं EM1 आहे, यापैकी कुठलीही एखादं कीटकनाशक तुम्ही सोयाबीन या पिकामध्ये फुलोरा अवस्थेत अळीच्या नियंत्रणासाठी घेऊ शकता. सोबतच मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी जे आहे ते आपल्याला योग्य पद्धतीचं बुरशीनाशकाचा देखील वापर झाला पाहिजे. कारण काय होते की आपलं फुलोरा अवस्थेमध्ये आपल्याला जर बुरशीचा प्रादुर्भाव झाला तर मोठ्या प्रमाणात फुलगळ देखील होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो आपल्याला बुरशीनाशकाचा वापर 100% या ठिकाणी करायचा आहे. परंतु कुठली बुरशीनाशक चांगला आहे, ज्यामध्ये तुम्ही मॅनकोजेब घेऊ शकता, अतिशय चांगल्या पद्धतीचं बुरशीनाशक आहे आणि सोयाबीन पिकामध्ये देखील मारण्यासाठी हे बुरशीनाशक उपयुक्त आहे. याचं जे प्रमाण आहे ते 30 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचं आहे. किंवा तुम्ही हेक्झाकोनाझोल 5% घटक असणारा कुठल्याही चांगल्या कंपनीचं एक बुरशीनाशक घेऊ शकता, याचं देखील प्रमाण 30 ते 40 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. या दोनपैकी कुठले एखादं बुरशीनाशक वापरलं तरीही चांगल्या पद्धतीची सोयाबीन पिकामध्ये तुम्हाला बुरशीचं नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. आता महत्त्वाचा प्रश्न येतो की सोयाबीन पिकामध्ये आम्हाला फुलांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढवायचं आहे, त्यासाठी आम्ही कुठलं टॉनिक घ्यायचं. तर मित्रांनो त्यामध्ये तुम्ही फॅन्टॅक प्लस घेऊ शकता कोरोमंडल कंपनीचं, याचं जे प्रमाण आहे ते 15 ते 20 मिली प्रतिपंप घ्यायचं आहे. किंवा वनिता ॲग्रो कंपनीचं हायकॉन 60 घेऊ शकता, याचं देखील प्रमाण 40 मिली प्रतिपंप घ्यायचं आहे.
किंवा मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या सोयाबीन पिकाची अतिरिक्त अशी वाढ झालेली असेल आणि तुम्हाला वाढ देखील थांबवायची असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी एक सुमिटोमो कंपनीच्या टाबोलीचा वापर करायचा आहे, ज्याचं जे प्रमाण आहे ते 5 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं आपल्या सोयाबीन पिकावरती एक महत्त्वाची फवारणी करून घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी विद्राव्य खताचा देखील वापर करणे अतिशय गरजेचं आहे, ज्यामुळे तुम्ही 0-52-34 या विद्राव्य खताचा जर वापर केला तर फुलांचं रूपांतर शेंगामध्ये लवकरात लवकर होण्यासाठी ते मदत करतात. त्यामुळे विद्राव्य खत घेत असताना 0-52-34चा वापर करायला पाहिजे आणि 100 ग्रॅम प्रतिपंप असा आपल्याला त्याचा प्रमाण घ्यायला पाहिजे. अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.